शिवाय जीवन नाही. किती पण पैसा, किती पण गाडी, किती पण बंगला, जिमनी जाग, किती पण प्रॉपर्टी असू द्या,
प्रॉपर्टी म्हणजे
पण आपल्या ही प्रॉपर्टी लई मोठी आहे त्या प्रॉपर्टीपेक्षा. भलं ती काचाच्या बंगल्यात असतील, मी ती म्हणत नाही, पण ह्याच्यासारखं सुख कुठंच नाही, खरंच कुठं नाही.
हाय आईच्या पदरात.
आई हो ना.
ए हाय गे आईच्या पदरात मग
सुख वय कसं आहे बघा. काय नको ग बाया मला, माझं एवढं वाघ पाठदिशी मोठं होतं, शाळा शिकून त्यांच्या त्यांच्या पायावर उभं राहावं. काय नाही.
कार मित्रांनो, काय करते ग मम्मी?
काय नाही बाबा, गुराला खाय टाकती या. काय करायचं?
होय, गुरु पाणी पाजल्या,
गुरु पाणी पाजली, गुरांना खाया टाकलं. फक्त ह्यांच्याच पोटाच नाही काय नाही बघा अजून, ह्या ह्या पोटाला काय नाही अजून.
मग कर गे स्वयंपाक, मग हाय की पोटाला.
स्वयंपाक करायचा घ्या आधी, हो की बांधून सावलीला मग स्वयंपाक करायचा. आ सकाळ सगळी कामं तशी पडली ती या. घरात गुतली की मग परत घरातच गुतती या.
होय,
मग पहिली बाहेरची कामं करून घ्यायची, मग घरातली करायची.
कटर केलं हा, असं केलंय कटर.
वैरण आणली ओंकारना दादून.
हा का कटर, ए कटर असं करा लागतंय बा कटर, नाही तर या कुंडीत असं खाय टाकावं लागतंय. लय अवघड आहे अहो. खरंच.
मग अवघड सोपं कोणचंच नसतं, लय अवघड असतं.
चला जाऊन बसूया नवीन घरात, बंगल्यात आपल्या.
हा तेवढंच येतं बघा ह्यांना. चल मम्मी नवीन घरात एंट्री हाणायची आपली इकडं.
हा एंट्री हल्ली बघ कसं दिसतंय. उहु.
बस बस.
आई ग.
तर बघा वंको माझा आज लागला व्हिडिओ बनवायला मित्रांनो. मग मला म्हणतो तू सारखी कामात कामात कशी असते अगं.
काय वाटत नाही, हात हे दुखत नाही तर काय अंग फिंग
मुलकाच दुखतो, कुणाला सांगायचं दुखतोय म्हणून शिना.
आम्हाला
तुम्हाला सांगून काय उपयोग आहे, करावं लागतं बाबा मला. हा तिकडे एक आलं बघा तेव्हा दादूच चमकलंय.
दादू आला बा, दादू आपला शर्ट आला.
काय त्याचं दुखतंय का काय कुणाला तो चुकलंय. पण वैरण आणली जामती गाणी, कटर केली वंकारनं, खाया टाकलं दादून. मी परत म्हशीला ही पाणी पाजत होती.
दादू ये घ्या.
तसलं काय काय डोळा झाकून घेऊ का अशी काय बघती माझ्याकडं?
काय बघती माझ्याकडे तू? मग
एखाद दिवशी काय तर करावं वाटतं का जरा स्वयंपाक.
काम करून हात दुखायला लागले ते गुरांना वरण आणून टाकून, म्हणून बसलोया.
मग राहून दे, करू नको करू नको म्हणलं तर करतोय पळत पळत जाऊन शिना.
आयो
काय झालं हाडकं मोडायला?
मोडायला लागली ती हाडक, दुखतंय ना मग.
होय तर हे बघा इथं पिली आपली कोंडली ती या.
का कोंडले ती या?
आणि तिथं आपला काय बसले बघा.
तिथं हाय आपली रेडी.
रेडी.
पिली कोंडले ती पिली जा एकच दिवशी काल नेली बघा 2-3 म्हणून कोंडून ठेवले ती या. काय
टेन्शन आलं मम्मीच्या डोक्याला. I I I I I.
मोठी लाट कोंबडी पण नेली. टेन्शन ही म्हणावं लागतंय ह्यांना काय बोलायला.
बरं झालं तेवढी कापू काढली असती तर.
कसं चेष्टा करतोय बघितलं का? कापून खायला काय सगळं कापूनच खायचं आहे त्या दिवशी कापून खाल्ली ना एक.
मग मग
काय मग मग लाडात येऊ नको लय. मग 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 सारखी चेष्टा करतो माणसाची.
बोक्याला द्यायची असती का फुकट खायची असती?
अहो खरंच नेली कोंबडी माझी. लेकराशीनला म्हटलं तेवढंच अंडी ही होती ती म्हणून
अंड्याची नेली ती पण बघून बोक्यानं चेक करून.
खाऊ दे तिचं तर पोट भरू.
ते आपलं काय भरत नाही काय मग?
काय आपलं भरतंय की.
अंडी होत होती ती पण राहिली, आता काय करायचं? मम्मीच्या डोक्याला टेन्शन आलं.
मम्मीच्या डोक्याला का टेन्शन नाही? मम्मीच्या डोक्याला मग रोज टेन्शनच आहे, काय ना काय नवं.
अगं तुझं खरं तू मग ते टेन्शन आहे मला कसं दिसत नाही ते सांगे.
टेन्शन दिसतं काय?
मग
बघितला कसा बोलतोय बा? आ कसा झाला या अवतार माझा दिसतोय कामानं. कामाच्या माणसाचा असा अवतार होतो कळा.
कसं झालंय अवतार बघ माझा. का म्हणजे माणसाचा असा अवतार होतो.
जीव खाते ते नुसतं बघा, या अशी चेष्टा करते ती या. खरंच वैताग आला मित्रांनो, वाटतंय 8-10 दिवस निवांत तू झोपून राहाव, काय सुद्धा काम नको.
झोपून झोपून
मग काय तर काय नको वाटायला लागलं
आम्हाला स्वयंपाक करून कोण घालायचं तू झोपले.
ह्या स्वयंपाकाचा आणि त्या कामाचा.
बर ते राहू दे, जरा काहीतरी गार खाय.
नाही बाबा माझ्याच्यानं काही होत नाही आता गार. नाहीच तर काय करू गार? ही मस्त म्हणतो हे कर ती कर, काय करू सांगा बरं. मसाला नवं जुनं खा वाटतंय रोज, कुठं आणायचं?
काय करू सांगू?
हा मावा कुल्फी मला येत नाही.
मावा कुल्फी.
10 रुपयाचे जाऊन गावात आणून खावा, तुमच्या लय झाले चव.
10 रुपयाचं कुठं तेवढं जायचं आणि बसायचं उगाच.
होय मावा कुल्फीला खावा, म्हशीचा आटवा, परत ती फ्रीज मध्ये ठेवा, परत त्यात काय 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 टाकायचं ते टाका. आ हा चहाच्या कपात ठेवा, मस्त त्याचा पण या भाव आहे.
ते चहाचा कप असतो बर का ते
कुठं जायचं इथल्याशिवाय आहे का नाही मित्रांनो?
जायचं की घरात.
कुठं कुठं नाही, इथल्याशिवाय जागाच नाही दुसरीकडे.
हाय हाय
आपल्या नावावर केले ती जत्रा
आपल्या घर
बाप तर काय करत नाही, बाप बोलत पण नाही. करा दूध वाडा, म्हशीची धार काढा, तुम्हाला काय करायचं ती करा.
किती करा
मी बोलत पण नाही, घरात खात पण नाही, आणि तुम्हाला काय आणून पण देत नाही आणि काय करत पण नाही, आहे का नाही?
देत नाही. मग
तुम्ही कसं करायचं तसं करा. गप का बसलाय आता? आ
काय नाही.
झालंय आता ऊन तर लवकरच पडायला लागले बघा, लवकर लागतंय. 10-11 वाजल्या म्हणलं की उन्हाचा चपोटा पडतोया. उन्हाच्या आधी सगळी चित्राप घ्यावं लागते ती दावणीला. आणि त्यात म्हैस एक काय खाय नाही बघा. सकाळी टाकलं होतं तिला खायला, एक दोन पाट्या टाकले होते, त्यातली तिने एक पाटी पण नीट खाल्ली नाही.
भले
तिचं का राहिलेलं दुसऱ्या गोराला टाकलं या.
मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं, मम्मी काम करून आली पण तिच्या डोक्यात काय आहे बघितलं का तुम्ही?
काय
बघा हे.
काय
दाखवू का? तुर
अरे ते मकवान तोडलेलं असू दे, काय होतं त्याला.
डम डम डम.
आपण राणा माळ्यातली माणसं, आ आपण काय केसाकडून कपड्याकडे बघणारी माणसं आहे वीर.
मग
आपल्याला सारखी कामं रानातली असते ती मित्रांनो.
आता आली मग तोडायला मोडायला
अजून त्याचं टेन्शन आलं, ती मका तोडाय मोडाय आली या. ही म्हस एक सकाळ धरणं काय खाय नाही, त्याचं टकोरीला टेन्शन आहे.
काय खाय
कशा कशाचं वय आहे, टेन्शन मध्येच जगायचं आहे असं झालंय माझं काम. रोज नवीन नवीन काय तर चालून माझ्या मागं येतं या. करा तर करावं मित्रांनो, काय ना तुम्हीच सांगा मला. अहो मस हे असतंय, कामाचा कटाळ येत नाही, हसवतं करतं सारखं काय ना काय बोलतं,
डोक्यातलं विचार फुस कर
फुस करतो डोक्यातलं विचार. तर मित्रांनो तुम्हाला माझा वंकू कसा वाटतोय कसा नाही सांगत जावा बरं का कमेंट मध्ये.
चांगला चांगला.
दातच तेवढं मोठा आहे बघा, चांगलं चांगलं.
मग तुझं नाही तर काय काय
कसा बोलतोय यार, नुसता रागू बोलल्यागत बोलतोय. कामाला पण तसंच आहे बघा, तुरु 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 पळतो नुसता, कामाला पण ढिला पडत नाही.
मग
काय मग मग तुझं लागलं यार,
जीवन आहे म्हणलं काम करावं लागतोय.
जीवन आहे म्हणल्यावर काय किती काम करायचं असतं या.
हा? मछली जिसकी रानी है जीवन उसका पानी है. आणि आपलं काय आहे?
लेकरांशिवाय जीवनच नाही का नाही मित्रांनो? खरंच लेकरांशिवाय जीवन नाही. किती पण पैसा, किती पण गाडी, किती पण बंगला, जिमनी जाग, किती पण प्रॉपर्टी असू द्या,
प्रॉपर्टी म्हणजे
पण आपल्या ही प्रॉपर्टी लई मोठी आहे त्या प्रॉपर्टीपेक्षा. भलं ती काचाच्या बंगल्यात असतील मी ती म्हणत नाही, पण ह्याच्यासारखं सुख कुठंच नाही, खरंच कुठं नाही.
हाय गे. आईच्या पदरात.
आई हो ना.
ए हाय गे आईच्या पदरात मग
सुख वय कसं आहे बघा. काय नको ग बाया मला, माझं एवढं वाघ पाठदिशी मोठं होतं, शाळा शिकून त्यांच्या पायावर उभं राहावं, काय नक आहे का ना ओंकार?
मग अशीच माझ्या मम्मीची हाय काय काय मला पण लक्षात नाही गेलं ग.
का हाय काय
<laughs>
मी हाय तोपर्यंत तुमच्या संग काळजी करू नका, मी कुठं जात नाही तुम्हाला सोडून शिना. माझं किती हाल व्हायचं ते होऊ द्या काय, पण तुम्हाला सोडून मी कुठं सुद्धा जाणार नाही.
होय.
एक ना एक दिवस येणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. काय कष्ट करत राहायचं, शाळा शिकत राहायची, आणि वाईट बोलण्याकडे दुर्लक्ष करत राहायचं.
दुर्लक्ष, बरोबर.
एवढं मात्र ध्यानात ठेवायचं. आज आपल्याला पप्पा बोलतात नाही तर बोलत म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही घेतच नाही टेन्शन, तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतंय या की तू टेन्शन घेत नाही. पण नाही,
तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय टेन्शन घेते.
तसं नाही बरं का. मी एवढं एवढं तोंड करून जर बसले तर येणार, विचारणार मग मी काय झालंय काय नाही, लगे बोलणार.
तर ती काय म्हणणार, काय नाही रे, हाय तू जरा विचार जा खेळ जा, काय सांगत पण नाही. कसं ओळखायचं माणसानं? चेहऱ्याकडे बघून, चेहऱ्याकडे.
नुसतं चेहऱ्याकडे बघून ओळखतं. पण लेकराला सांगून काय सरणार आहे का सांगा? आपलं आपलं टकोऱ्यात काय चाललंय आपल्या आपल्याला माहिती आहे. सारखं जरी लेकराला सांगत राहिलं तर त्याला पण वाईट वाटणारच आहे की आपली आई बसली म्हणजे विचार करते. म्हणून मी ह्यांना पण काय बोलत नाही बघा. असली म्हणजे ह्यांना घेऊन शिना कामं तेवढी करायची, आणि नसली शाळेला गेली असली तर आपली आपली कामं आपली आपण करत राहायची.
जांभळे लागले तर झोप लागायली.
झोपा की आता, खाऊन पिऊन झोपा निवांत. आता काय काम आहे ती? आता झालं ती गुरं तेवढी चार दावणीला घेते आणि ती पाणी पाजून तिकडं बांधते, मग काय काम नाही.
पाणी पाणी
माझं माझं काम आहे की धुणं ही पडलंय माझे, मी बघते शिळीला.
तीन गुरं, धुणं भांडी आणि शिळी आणि कोंबडी आणि आणि पिली आणि काय ग आणि
काय नाही, मस्त सगळं आहे. आणि आणि जाऊ द्या मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, आपला वंकू कसा वाटतोय तुम्हाला, कसं नाही बोलणं बोलणं ही जरा मला सांगत जावं बरं का.
छान छान.
कारण की वंकू माझा लय हुशार आहे व, जे माझ्या डोक्यात येत नाही ती माझ्या वंकूच्या डोक्यात येतं या. त्यामुळं माझ्या जवळ वंकू सारखा मला असावा वाटतो. जर इकडे तिकडे गेल्या मी वंक्या म्हणते बरं का, रागाला जरा गेली की वंक्या म्हणते, तर मला म्हणतो नीट हाक मार, नीट हाक मार, वंग भया म्हण, तसलं बोलू नको मला, लगे मला दाब देतो.
जा.
परत म्हणतो मग मी अगं तसं बोलत जाऊ नको ग रागानं, जरा माया करत जा. माया तर सारखी मीच करते की. कोण.